धम्मचक्र परिवर्तन दिवस प्रवर्तन दिवस या दोन्ही महत्त्वाच्या उत्सव आणि दिवसानिमित्त आज शांतता समिती बैठक घेण्यात येत आहे. त्यात उपस्थित माझे सहकारी श्री हसन, श्री विजय, श्री श्रीमती पाटील मॅडम, उपस्थित लोकसाहेब, इतर विभागाचे सर्व अधिकारी, माझे सहकारी सर्व अधिकारी अंमलदार, दोन्ही उत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व भक्त, सर्व आंबेडकर प्रेमी आणि आपलं पत्रकार बंधू बहिणींनो, सर्वांना नमस्कार. आपल्यापैकी मेसेज पोहोचायला जर उशिरा झालेला आहे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि भाऊंनी जसं सांगितलं, काल बैठकीत सांगितलं होतं, पण काही पोलीस स्टेशनला मेसेज बरोबर कन्वे नाही झालं असेल तर ते यापुढे होणार नाही, आम्ही लक्ष देऊ. आणि माने साहेब, सर्व ठाणेदार मार्फत जे व्हॉट्सअप चॅनलच्याही यांना क्यू आर कोड किंवा लिंक द्या, ते सर्व ते फॉलो करतील, आपलं आपलं ते ताबडतोब मेसेज मिळेल, है ना. तेही आम्ही पोलीस स्टेशन मार्फत सर्वांना जोडण्याचा प्रयत्न करू. त्यात असा आपलं जे काही निमंत्रण आमंत्रण राहील तेही कळेल आणि इतर विभागासोबत जे कॉर्डिनेशन आहे ते पण आम्ही करू शकेल. काही पर्टिक्युलर भागात लाईटचा प्रॉब्लेम आहे, ठाणेदार मार्फत त्यांना कॉल करण्यात येईल, अशा जे काही कॉर्डिनेट करायची तेही आम्ही करून घेऊ. या जे काळजी आहे त्यात आता मागे गणपती झालेले आहेत. मला दुसरी काय म्हणायची नाही, पूर्ण सोलापूरला सर्व सोलापूरकरांना एक मोठा आभार. आपण जे करून दाखवलेले आहे त्यामधून आम्हालाही आणखी उत्साह वाढत आहे. अशा एक गोष्ट लोकांकडून आलं आणि त्यात आम्ही प्रॉपर फॅसिलिटेट केलं तर पूर्ण शहरांच्या आणि सर्व उत्सव साजरा करणाऱ्या आपल्या मित्रांकडून त्यात शंभर टक्के सहकार्य मिळेल अशा आपण सर्वांनी पूर्णपणे करून दाखवलेलं आहे, त्याबद्दल आभार. हे जे सण उत्सवाचा काळ आहे ते गणपतीच्या तुलनात बघितलं तर खूप लेयर्स आहेत. मी मी आपल्याला कळलं पाहिजे पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या ड्युटी या दरम्यान कशा राहील त्यासाठी सांगतो. आता गणपतीला मला सकाळी आरती, सायंकाळी आरती, रात्री तिथं आपलं कार्यकर्ते कोणी व्हॉलेंटियर्स राहणार आहेत आणि शेवटचे जे विसर्जन आहे त्यासाठी तयारी करायची. पण या पिरियडला आम्ही बघितलं तर दुर्गा दौड एक साईडला आहे, पथसंचलन ते एक महत्त्वाचा भाग आहे. आणि महत्त्वाचे जे श्रीदेवीचे मंदिर जे आहे, आपल्याकडे नऊ मोठं मंदिर आहे ज्या ठिकाणी विशेष बंदोबस्त लावण्यात येईल, तिथेही गर्दी रेग्युलर आणि सकाळी अर्ली मॉर्निंग पासून सुरू होत आहे. आणि तुळजापूरमधून जे दिवे घेऊन जातात त्यांच्यासाठी टायमिंग नाही आहे. त्यांना तिथं देवीचं दर्शन जेव्हा मिळा मिळेल त्यानुसार ते परतणार आहे. ते आपल्या आपल्या सोयीनुसार ते पायी चालणार आहे आणि काही गाडीत जाणारे भाग आहे. सो त्यांच्यासाठी निश्चित केलेले रूट नाही आहे आणि टायमिंग पण नाही आहे. त्यांना तिकडं ज्या टाइमला दर्शन मिळालं त्यानंतर ते तर तिथून निघणार आहे आणि जे मार्ग त्यांना सवय लागेल किंवा त्यांना सोपं पडेल त्या मार्गाने ते जाणार आहे. Because त्यांना शहराचे ठरलेले मेन रोड्स वगैरे त्यांना माहीत नाही आहे. काही जण आउटरनी जाणार आहे रिंग रोडनी, काही जण शहराच्या आत येऊन जाणार आहे. त्यांनी काही जाणून बुजून विशिष्ट लोकॅलिटीमध्ये गेलं, विशिष्ट गल्लीत गेलं अशा विषयी नाही आहे. त्यांना ते बाहेरचे लोक आहे, काही लोक कर्नाटकचे आहे, त्यांना माहीत नाही आहे शहराच्या इकडचं भाग कसा आहे म्हणून, तर त्यांच्या एक आहे. आणि महत्वाचे आहे आपलं धम्मचक्र परिवर्तन दिवसानिमित्त होणार आहे मिरवणूक आहे आणि त्याच्या तयारीचे रिहर्सल होण्याचे जे रूट्स आहे ते एक बंदोबस्ताचा भाग आहे. आणि शेवटी आमच्या दोन्ही मिरवणूक मिक्स होऊन त्याच दिवशी होणार आहे. आता गणपती दरम्यान आपला मुस्लिम बांधवांच्या ईद मिलादच्या मिरवणूक होतं, त्यांनी दोन दिवस नंतर घेतलेला आहे. खूप कौतुकास्पद विषय आहे.